नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? गौरीच्या गुजगोष्टींमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. एक नवीन कविता घेऊन आली आहे. खरं तर कविता जुनी आहे, स्वतः लिहिलेली आहे. ही कविता आहे कॉलेजचा निरोप घेतानाची. खरं तर ह्या वर्षी ना नवीन शाळा सुरू झाल्या ना गेल्या वर्षीच्या शैक्षणिक वर्षाचा प्रॉपर एंड झाला, कारण सर्वांना माहितीच आहे. पण शाळा किंवा महाविद्यालयीन वर्ष हे जेव्हा कंटिन्युटीमध्ये असतं तेव्हा काय वाटत नाही, पण जेव्हा त्याचा निरोप घ्यायची वेळ येते तेव्हा मनात जी भावना असते, कधी आनंदाची कधी दुःखद, म्हणजे संमिश्र भावना असतात. कारण शाळा संपते तेव्हा एक ठीक असतं की शाळा संपून आपल्याला जे कॉलेज जीवनाचे महाविद्यालयीन आयुष्याचे वेध लागलेले असतात त्यामुळे आपण थोडेफार आनंदात असतो. पण जेव्हा कॉलेज संपतं तेव्हा खरं तर जबाबदाऱ्यांचं एक ओझं येतं, जबाबदाऱ्यांचं. त्याशिवाय आपण आत्तापर्यंत घेतलेलं ज्ञान, इतक्या वर्षात आईवडिलांचा किंवा स्वतःचा जो पैसा आपण खर्च केलाय शिक्षणासाठी, आणि त्या व्यतिरिक्त जर बघायला गेलं तर आपल्यावर आत्तापर्यंत झालेले संस्कार, हे सगळं दाखवण्याची वेळ येते. या संपूर्णपणे मोठ्या यशा महासागरात स्वतःला नौका चालवायची असते, वल्ल स्वतःला वलवायचं असतं. आणि याच गोष्टीसाठी आपण प्रिपेअर्ड झालेलो आहोत की नाही हे आपल्याला पुढील आयुष्यात कळतं. आणि अशा या कॉलेजचा आपल्यावरती खूप जबाबदाऱ्या देणाऱ्या आयुष्याची सुरुवात करणाऱ्या या शेवटाचा म्हणजेच कॉलेजचा जेव्हा निरोप घ्यायचा असतो तेव्हा खरं तर मन तेवढं तयार नसतं किंवा मन खुशही असतं की आपण आपल्या पायावर उभे राहणार, आपल्याला काहीतरी करून दाखवायची वेळ आलेली आहे. पण यावर्षी असं काही झालं नाही. शैक्षणिक आयुष्य खरं तर संपलंच नाही. परीक्षासुद्धा डायरेक्ट ऑनलाईन मोबाईलवरती झाल्या. आनंदही आहे आपण डिजिटल इंडियात प्रवेश केल्याचा, पण कुठेतरी एक भावना असते की मित्रमैत्रिणींना भेटता आलं नाही, त्यांना त्यांचा निरोप घेता आला नाही, त्यांच्याशी थोडंसं हितगुज करता आलं नाही. आणि त्यांच्या मनात आत्ता काय भावना असेल मी समजू शकते. पण जेव्हा मी कॉलेजचा निरोप घेतलेला तेव्हा खूप वेगळी भावना होती, काही समजतच नव्हतं खरं तर. कारण कॉलेज संपणं, कॉलेज लाईफ म्हणजे असं काही मोठं आपण तीर मारत नाही, पण काही गोष्टी असतात, काही आपली अचिव्हमेंट्स असतात, काही आनंदाच्या गोष्टी असतात, त्या शेअर करण्यासाठी हक्काची माणसं असतात. आणि त्या कॉलेजचा जेव्हा शेवट होतो त्या दिवशी खूप असं भरून आलेलं असतं आणि त्या त्या सिच्युएशनमध्ये मी लिहिलेली एक कविता आहे. निरोप कॉलेजचा असं कवितेचं नाव आहे. ऑफकोर्स कॉलेजच्या निरोपाची कविता आहे, तर निरोप कॉलेजचा. आणि कविता सादर करते. कार्यक्रम हा शुभेच्छा वितरणाचा, कार्यक्रम हा शुभेच्छा वितरणाचा, क्षण हा कॉलेजचा निरोप घेतानाचा. तोच कॅम्पस तीच मुलं, तोच कॅम्पस तीच मुलं, नवा दिमाग कॉलेजचा. शेवटचा हा दिवस, शेवटचा हा दिवस कायम स्मरणात ठेवण्याचा. संपलं बालपण संपली मस्ती, संपलं बालपण संपली मस्ती, संपली ऑफ पिरियडला चालणारी कुस्ती. अनेक वर्ष इथे लोटली, अनेक वर्ष इथे लोटली, पण 2 मिनिटांसारखीच वाटली. विसरावं सर्वांनी वेडवाकडं बोलणं, विसरावं सर्वांनी वेडवाकडं बोलणं, जावीत विसरून माझी तुझी भांडणं. काही इथेच राहतील, काही इथेच राहतील, काही कुठे दुसरीकडे जातील. वारसा मात्र इथलाच, याच कॉलेजातील. एकसंध झालो होतो, एकसंध झालो होतो, आता तुटणार आहोत. पुन्हा भेट होताना मात्र, पुन्हा भेट होताना मात्र ओळख देख ठेवणार आहोत. पण कधी होईल ही भेट, पण कधी होईल ही भेट सांगता येत नाही. विसरणार मात्र कुणी, विसरणार मात्र कुणी कुणालाच नाही. किती कुठे गेलो तरी, किती कुठे गेलो तरी भेटणार नाही अशी शाळा. जितका या विद्यानगरीने, जितका या विद्यानगरीने लाविला मजला लळा. आमच्यासारखी किती पाखरे, आमच्या सारखी किती पाखरे आली अन गेली. आम्ही आलो होतो, आम्ही आलो होतो, आता निघालो आहोत. खूप काही लिहायचं होतं, खूप काही लिहायचं होतं, खूप काही मांडायचं होतं, पण विचार आता अडलेत, विचार आता अडलेत. खूप काही सांगायचं होतं, पण शब्द आता संपलेत, शब्द आता संपलेत.
भावभावनांना शब्दात मांडायचे, भावभावनांना शब्दात मांडायचे खूप प्रयत्न केलेत. भावभावनांना शब्दात मांडायचे खूप प्रयत्न केलेत, पण पण निरोपाच्याच विचाराने, पण निरोपाच्याच विचाराने मन बधीर झाले, मन बधीर झाले. विषय आता शाळेचाच चाललाय, तर शाळेत असताना मी कॉलेज म्हणजे कॉलेजचं जे वार्षिक यायचं उगम नावाचं, तर त्याच्यासाठी कविता लिहायची. आणि शाळेत असतानाच लिहिलेली उगम या मासिकावरतीच एक कविता. उगम तर तुम्हाला माहितीच आहे. उगम या शब्दाचा अर्थ कुठल्याही नवीन गोष्टीची सुरुवात किंवा कुठल्याही नवीन गोष्टीचा प्रारंभ. आणि या उगम मासिक वार्षिकासाठी जेव्हा मी लिहायचे तेव्हा त्या वार्षिकाची आठवण म्हणून, आणि ते वार्षिक दरवर्षी दसऱ्याला पब्लिश व्हायचं, दसऱ्याला प्रसिद्ध व्हायचं आणि त्याच्यात कविता छापून येणं ही एक मानाची आणि भाग्याची गोष्ट होती. कारण स्वतःच्या जीवावर आपण काहीतरी करतोय ही एक अभिमानास्पद प्राऊड फिलिंग होतं. आणि त्या मासिकाबद्दल, या मासिकावरती, सॉरी, त्या वार्षिकावरती जी मी कविता लिहिलेली ती तुमच्यासमोर सादर करते. उगम शब्दांचा, उगम शब्दांचा, उगम वाक्यांचा, उगम विचारांचा, उगम विचारांचा, उगम कल्पनांचा, उगम छोट्या छोट्या लेखांचा, उगम छोट्या छोट्या लेखांचा, उगम काव्यांचा, उगम विनोदांचा, उगम लेखकांचा, उगम विनोदांचा, उगम लेखकांचा, उगम नव्या कवींचा, उगम नव्या कवितांचा, उगम भविष्यातील वार्ताहरांचा, उगम पत्रकारांचा, उगम पत्रकारांचा, उगम संपादकांचा, उगम तरुण पिढीचा, उगम तरुण पिढीचा, उगम कॉलेजच्या विश्वाचा, उगम यशाचा, उगम यशाचा, उगम यशस्वीतेचा, यशस्वीतेचा. धन्यवाद.